ANJANGAON SURAJI तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू असून ही वृक्षतोड थांबवून दोषी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषण करणार, असा इशारा ANJANGAON SURAJI येथील पत्रकार रवींद्र वानखडे यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. तालुक्यातील मुर्हा, वरुडा, कुंभारागाव या रस्त्याचे काम सुरू असून रस्त्याच्या कडेला असलेले मोठे मोठे 30 ते 35 वृक्ष रस्त्याच्या कामानिमित्ताने कापण्यात आले, तर काही जेसीबीच्या सहाय्याने मुळासकट उपटण्यात आले. एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षाची होत असलेली कत्तल वनविभाग, महसूल प्रशासन यांच्या डोळ्यात देखत सुरू असताना आपण झाडे तोडण्याची परवानगी घेतली का, असा प्रश्न विचारण्याची तसदीही कुणी घेतली नसल्याने अखेर वनोजा बाग येथील पत्रकार रवींद्र वानखडे यांनी ही वृक्षतोड थांबवून दोषींवर कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा तहसीलदार यांना गुरुवार दिनांक 19 ला दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURAJI.